राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दापोली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने आयोजित दहीहंडी महोत्सव दोन हजार पंचवीस आणि यासाठी श्री गजानन गोविंदा पथक हर्णे सहा थरांचा यशस्वी मनोरा रचना. राजवाडी हर्णे एक, दोन, तीन, चार थरांचा यशस्वी मनोरा, पाच आणि सहा थराच्या हे कडक सलामी. श्री गजानन गोविंदा पथक राजवाडी हर्णे या गोविंदा पथकाने सहा थराची यशस्वी सलामी दिलेली आहे.